येऊन हो.
<laughs>
मी म्हणते लाईट कशी काय चमकते डोळ्यावर.
मी म्हणलं लय उशीर झाला आताच आहे ना, म्हणून म्हणलं बघा लय चुकल्यानं दिसायला आलाय हो.
पसारा झालाय
टिकली ना आज काय जागा सोडल्या वय बोला कुठं पळवून बसवला आज.
पळते ते ह्यांनी ही मंगळसूत्र असं होतं. मग
वय पळतोय का तुम्हीच पळवत असता?
ह्यांनी लय पळते तो. ह्यांनी पळला का मंगळसूत्र फिरतं ते जाते.
हा मग काय नाही ते तसं असतं हो. ह्याच्यासारखं काय म्हणतात त्याला, टिकली किती जरी वाकडी असली तरी नवरा मात्र सरळ रेषेत चालतो.
सरळ हो.
चालेल बघू.
नवऱ्याला भूक लागली का मंगळसूत्र उलट पडत अशी म्हणते ती बरं का.
वापायला लागली मोबाईलवरती.
दोन्ही गॅस चालू आहेत ना, भाकरी राहिल्यात अजून करायच्या, पण मला माहित नव्हता व्हिडिओ चालू आहे.
दोन दोन ड्रेस बदलून झालेत बिचारीचे.
अजून घाम यायला लागलाय.
गरमीच तेवढे तर काय कर, माझं तर सगळं तोंड वगैरे सगळं बडबडायला लागले असं, गाल बिल सगळं
ड्रेस मला काळजी काय तोंड सुकल्यावर दिसतंय.
लय. नाही हाय ठीक आहे, मगापेक्षा बरं आहे.
आता वेणी घालते खचवून जरा चांगलं.
होय होय मग काय तरी.
मला त्या आजारपणात आजारपण असल्याने वाटायला लागले.
हा मग काय सुकलाय त्याच्यामुळं.
चक्कर यायची थांबली, बरं वाटायला लागलं जरा, नाही तर मला.
थांबली ना मग काय. तर बारक्या बाळांच्या वरचं तुम्हाला द्यायला लागतं, ते पोरं सुद्धा माझ्या औषधं व्यवस्थित पेते, ते तेवढं तुम्हाला ORS पाजायला कष्ट घ्यायला लागतंय. <laughs> मग काय थोडंसं तब्येत ठीक नाही वाटली, कणकण आली तर घ्यायची काळजी. नाही परत ऑडियन्सला वाटेल तुमच्या वहिनी प्रेग्नेंट आहेत का, असं काय नाही बरं का. <laughs> काळजी घ्या बोलताय म्हणून म्हटलं परत विचारते अजून. <laughs> तुम्हाला म्हणते सुकलाय, माझं पण तसंच दिसायला, माझं पण कुंकू नाही आज कपाळ. मग अशी फ्रेश झाली ना, आलीच नाही इकडं, आहे ना. <laughs> मॅचिंग मॅचिंग झाली दोघींची, पिंक पिंक.
हो हो का बघा.
हा <laughs> तुमच्या उंचीला मॅच करूच तर टाइम जातोय थोडा.
थोडा खांदा दिसतोय.
दिसतोय खांदा दिसतोय, बांधा पण दिसतोय,
बांधा बांधा कुठं असतोय हो?
खांदा आणि बांधा, आज रोडनी संग बांधा.
हा. हे मग जुळवाय चांगली येते.
मग काय तर या मग जुळवा जुळवी आता करायला लागते, काय करायचं. बसा काय म्हणताय बघा.
काय नाही.
स्वयंपाक गेला उडत. आज वैभव वडापाव आणले, परत भाऊंनी भेळ आणली, खाल्ली भरपूर. आणि हे मंदिराच्या इकडे खिडकीत तर डोकावतेच, व्हिडिओ चालू आहे म्हणून. अगं अक्काला
काल आणखी दुपारी वडापाव पार्टी.
अक्का मग काय अक्काला नवीन नाव पाडले मी, मास्तरीन बाई. मी चालते, चष्म्याला तसंच दिसतंय म्हणून म्हणलं.
दुपारी वडापाव पार्टी आणि संध्याकाळी भेळ पार्टी.
आता भेळ पार्टी आणि आता वैभव आमची झोपायची पार्टी तयारी करायला लागलाय.
आता झोपायची पण पार्टी असते.
मग काय, छतावर झोपायचं म्हणलं मस्त असं कूलर लावून. कुठे गेला बरं? आता असंच ठेवते, एडिटच करत नाही.
होय होय.
मग काय,
नाही, परवा दिवशी तर व्हिडिओ हाय असं उचलून टाकलाय त्यांनी, काय सुद्धा कट केलं नाही.
मग कशाला कट करायचंय? हो.
काय झालं? हा?
तुम्ही बोललेलं मी घेतलंय.
मग असू द्या ना, असू द्या ना म्हणलं.
हा, कशाला?
बोलले ते सगळं घेतलं.
हो, बघ आता मी जास्त एडिटिंग टेन्शन ठेवत नाही ना.
हाय असं टाकलं
हा, हायच टाकायचं. डेली व्लॉग म्हणलं काय असतं, काय असतं, काय असतं? फोकस.
पानी साफ तो परिवार सेफ.
कसला गोरा दिसतोय.
बघ, कोण म्हणलं तू काय काळा आहे काय?
यहाँ पर आते ही प्रतापशाली शॉट्स।
हा होय.
इनकी गिरफ्तारी कमाल की है, स्लो वन। आप जब चेस के लिए वेट करेंगे तो स्लो वन आएगी, बल्ला आगे की तरफ फैल जाएगा। और जिस तरह से डेविड मिलर आउट हुए थे पिछले
उग माणसानं नकट्याला नाक आलं म्हणून लय भाव खायला नसतो.
स्लो वन का इंतजार करेंगे, यॉर्कर आएगा। एक कदम आगे रहते अपनी काबिलियत के साथ साथ वो यॉर्कर को भी आउट किया था।
होय, विचार का आपला असंच हाय की नाही? नकट्याला नाक आलं म्हणून इतका पण भाव खाऊ नये,
बहुत स्पेशल गेंदबाज है,
होय होय.
हाय की नाही? हा मग काय, बघा
सबसे आगे। सबसे आगे, सबसे ऊपर,
हाय का नाही नकटा?
हर कप्तान के लिए
ए, कोण म्हणतंय
हा.
सबसे बड़ा एक और यॉर्कर,
उगं काय तर बामटं बोलायचं बस करा.
उगाच लग्न झाल्यापासून जरा लय स्मार्ट दिसायला लागलाय.
एक और एक्सटेंडेड, बढ़िया ओवर, 45 रन सब।
तिकडं बघा.
ग्लो ही वाढलाय, असं चमकतंय सगळं.
ग्लो, प्रेमाचा रंग चढलाय.
भाजी द्या की.
गरगटा
गरगटा गरगटा.
रात्री सुट्ट्या
हाय की,
ते मी खातो.
आम्ही पण तेच खाणार आहे.
मग आणा पाणी आणा थंड पैकी.
थोडी थोडी थोडीशी फक्त.
काम तुमचं हे करता हो मला तुम्ही.
मग तुला माझं काम दिसत नाही तुला आज.
होय, आणि तुम्हाला माझं दिसत नाही का काम?
<laughs> हा चला चला, परत एकदा वन्स मोर.
हा?
कितना भी जाए
ए वैभव,
बघ, मी स्वतःच्या कामाच लगेच सांगते ते.
ए,
बरं बोल की, काय म्हणतोय?
काय बोलायचं सांगा, दिवसभर काम केलंय, आता कूलर वगैरे जोडून घेतलाय, संध्याकाळची सोय केली आहे.
टीम से बड़ा कुछ नहीं। इस खेल में आदत या आर्थिक जोखिम संभव।
काय करायचं, बहीण परेशान व्हायला लागली गरमीने.
बहीण नाही, मी परेशान झालोय.
मला वाटलं उद्या जायची मी म्हणून थोडा तयारीत आहे बाई. आजच्या दिवस तर बाईला जरा सुकून झोपायला मिळेल म्हणून.
म्यूचुअल फंड्स में इन्वेस्ट करना हो तो अपस्टॉक्स पे आइए।
हा
टॉप फंड्स के लिए Upstox, in the market.
काय
Mutual funds are subject to market risk. Read all the relevant documents carefully before investing.
स्वतःलाच बघायचं तेवढं. हा?
खुश, पहला विकेट, अच्छी विकेट नजर आती है।
अक्का म्हणल्या आत्ता मी जरा फ्रेश होते. अक्का इंग्लिश बोलायला लागले जरा, हाय ना? मग कसं दिसतंय? क्लिअर दिसतंय ना एकदम?
काला शॉट खेलते
काही जेवायची इच्छाच नाही मला. बघा,
वाव, किती छान दिसतंय हा. पसारा दिसायला लागलाय सगळं.
किचन म्हणल्या पसारा असणारच. असं कुठलं किचन आहे का तिथं पसारा नाही? पसारा नाही झाला तर स्वयंपाक कसा बनायचा?
तेवढं आहे.
मग स्वयंपाकाच टाइम आहे संध्याकाळचं, है ना?
मग काय,
लय काय होतो मी.
अशी हो का जरा.
नाही नाही, असं काय नाही, बुटकं पिटकं काय नसतंय. माझी तब्येत वाढल्यापासून मी पण बुटकी दिसते जरा.
मी माझी तब्येत अजून मी बुटकी झाली तब्येत वाढल्यापासून.
हा, तब्येत वाढली ना हाईट कमी दिसते.
मग काय म्हणताय?
काय नाही, बोला तुम्हीच काय म्हणताय?
काय बोलू आता?
काय बोला, काय बोलायचं बोला.
काय बोलायचं?
चालली मी उद्याच्याला. बोला आता काय बोलायचं तेवढं.
उद्या.
जाती म्हणली शॉकच बसतोय.
हा हा, मग काय, आलेला माणूस खपत, गेलेलं खपत नाही.
तेवढं आहे.
त्यात तुम्हाला घालू वाटत नाही इथनं लवकर.
आम्हाला पण आमचा संसार वडतो तिकडं. मग काय, नाही तर नवरात्र येते, मला सगळं साफसफाई करायची जाऊन.
आता जाऊन त्याच्यातच काम.
एक एक दिवस मला असं वाटतं आज एवढं झालं असतं, उद्या तेवढं झालं असतं, असं होतंय.
होय, झोप सुद्धा लागत नसेल तुम्हाला.
हा, खरंच झोप लागत नाही. चालतंय, चला मग, चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
हो.
कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला वहिनींचे भैयाचे लय ब्लॉग बघायचे होते ना, त्या दिवशी आमच्या तिकडं आलते तेव्हा तुम्ही म्हणलं ठेवून घ्यायचं नव्हतं का, अजून जरा जास्त व्हिडिओ बघता आलं असतं. आता आल्यापासून रोज बघताय ना, अजून एक दोन ब्लॉगमध्ये बघताल ह्यांना. आता मी चालली आहे. <laughs> आता परत ह्यांनी माझ्याकडे येतील तेव्हाच.
हो, मग काय.
हा, मग काय, चला मग कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.